अजित पवारांच्या ताफ्याला भाजपच्या कार्यकर्त्यांनी दाखवले काळे झेंडे. शासकीय कार्यक्रमात घटक पक्षांना डावललं जात असल्याचा कार्यकर्त्यांचा आरोप. अजित पवारांच्या उपस्थितीत आंबेगावमध्ये होणाऱ्या बैठकीवर शिंदेच्या शिवसेनेचा बहिष्कार. लाडकी बहीण योजनेच्या नावावरून नाराजी. महायुतीतला वाद पुन्हा चव्हाट्यावर. अजितदादांसोबत नाईलाजानं गेलो, आमदार राजेंद्र शिंगणेंचं मोठं वक्तव्य. तर शिंगणेंकडून शरद पवारांचं तोंड भरून कौतुक. दादांचा आणखी एक आमदार स्वगृही परतणार का, चर्चांना उधाण. झाडानं मूळ सोडलं की झाड पडतं, तसंच शरद पवारांचं बोट सोडलं की नेता पडतो. शिवस्वराज्य यात्रेतून अमोल कोल्हेंचा अजित पवारांना इशारा. दादांच्या पराभवाचंही केलं भाकीत. सर्व्हेंवर विश्वास ठेवू नका, ओपिनियन पोल म्हणजे ब्रह्मदेवाचा सर्वे आहे का? महाविकास आघाडी 175 ते 180 जागा जिंकणार, संजय राऊतांकडून विश्वास व्यक्त. उद्धव ठाकरेंच्या भूमिकेनुसार मुख्यमंत्री पदाचा चेहरा असणं चांगलं. पंतप्रधान पदासाठी राहुल गांधींचं नाव जाहीर केलं असतं तर आणखी 25 ते 30 जागा वाढल्या असत्या, राऊतांची ठाम भूमिका. मुस्लिम समाजाबाबत केलेलं वक्तव्य चुकीचं नाहीच, रामगिरी महाराजांचं स्पष्टीकरण. तर रामगिरी महाराजांच्या वक्तव्याचं समर्थन करणाऱ्या मुख्यमंत्र्यांना हटवा, काँग्रेसचे नेते हुसेन दलवाईंची मागणी. राजीव गांधींच्या जयंतीनिमित्त मुंबईच्या षण्मुखानंद सभागृहात 20 ऑगस्टला काँग्रेसचा मेळावा. मल्लिकार्जुन खरगे, शरद पवार, उद्धव ठाकरे, रमेश चेन्नीथला राहणार उपस्थित. भारतात मंकीपॉक्स आजाराचा धोका वाढला. केंद्रीय आरोग्यमंत्री JP नड्डांकडून राज्यांना खबरदारीच्या सूचना. तर महाराष्ट्रात उपाययोजनांसाठी पृथ्वीराज चव्हाणांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. गृहिणींनो सावधान, सिमेंट बनवलेल्या लसुणी बाजारात. अकोल्यातील धक्कादायक प्रकार, वजनात फसवणूक करण्यासाठी सिमेंटच्या लसुणींचा वापर.